नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण शेतामध्ये आलो आहे शेतकरी मित्रांनो. काल 7 तारीख होती, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, कारण की जेव्हा नागपंचमीच्या अगोदर जो काही पाणी आलेला आहे, 21 तारखेपासून पाणी चालू झालेलं होतं 21 जुलैला, म्हणजे वातावरण चेंज झालं होतं. जसं 10 जुलैपासून आपल्या परिसरात म्हणजे सगळीकडे उघाड दिल्ली सूर्यदर्शन झाले 10 जुलैपासून, नंतर पाणीच नव्हता 21 तारखेपर्यंत, 21 जुलैपर्यंत. आणि 21 तारखे संध्याकाळपासून वातावरण चेंज झालं, बऱ्याचशा भागात पाणी पडला. नंतर तिथून 21, 22, 23, 24, 25, 26ला जास्त पाणी आला आणि 29, 28 या तारखेला शेतकरी मित्रांनो म्हणजे नागपंचमीपासून पाणी नव्हता, पुन्हा उघाड. जे काही हे जे गॅप भेटली आपल्याला, जे काही तळण भेटली आपल्या सोयाबीनला, ज्या भागात पहिले पाणी झालेला नंतर तळण बसली, soyabin हे पीक नाही का शेतकरी मित्रांनो, खूप फुल सुटलेलं आहे, 70% 60% प्रचंड प्रमाणात फुल सुटले. जसं युनिव्हर्सिटीला तुम्ही बघितले असेल माझे व्हिडिओ माल विकायला, तसं आज आपण या मित्रांनो MUS 612 इकडल्या परिसरात म्हणजे इकडल्या शेतात म्हणजे आपल्या या भागात पाणी कमी होता, कमी पडला, समोर पाणी पडायचा, जसं आपल्या दुसऱ्या शेतात तिकडेच पाणी पडला, इकडे पाणी कमी आहे. आणि पाणी कमी होता म्हणून आपल्याला इथे काही फुल दिसले नाही आहे. आज बघा, काल म्हणजे कालपासून पाण्याला सुरुवात झालेली होती, तर बघा फुलच फुल दिसत आहे आपल्याला. बघा म्हणजे फुलाची संख्या टक्केवारी वाढलेली आहे. या आहे पाण्याचा फरक, म्हणजे आपल्याला सोन्यासारखा पाणी पडला आता या 10-15 दिवसात, म्हणजे इथलं पीक पाण्यावर आलेलं होतं शेतकरी मित्रांनो, सोन्यासारखा. आता आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांना वाटत असेल की आता बरं झालं पाणी आलं तर, आणि काही भागात तर पाणी नाही आहे अजून, काही पाणी आहे, म्हणजे याची व्याप्ती वाढायची आहे अजून, काही भागात पाणी पडायचं सुरुवात झालेली आहे, सगळीकडे पाणी पडेल शेतकरी मित्रांनो. पण आता पाणी पाहिजे, 4-5 दिवसाचं तरी झड पाहिजे, कारण की वातावरण खूप टेम्परेचर हाय झालेलं होतं, म्हणजे गरमाट निर्माण झालेली होती. जर अजून 10 दिवस 5-6 दिवस जरी पाणी नसता आला ना शेतकरी मित्रांनो, जसं या सोयाबीनला MS सोयाबीनला 612ला कड्या पकडल्या होत्या फुलाच्या, ते फुलगड म्हणजे कडीगड झालेली असती. जसे हे बघा, हे जे कडी पकडलेली होती ना हे वाली, तर हे गड झालेली असती. आता बघा कडीचं फुलाचं रूपांतर झालं, फुल चलपीमध्ये रूपांतर होईल.
म्हणजे फुलंच फुल दिसत आहे आता. हे बघा, तुम्हाला दाखवतो, हे बघा. आणि 16 इंचाचा सुया आहे आणि हाईट आपले टोंगोई टोंगोई soyabin वाढलेला आहे, पूर्ण सुया झाकलेला आहे शेतकरी मित्रांनो. बघा अशी हे व्हेरायटी आहे बघा. आणि अतिटचीच्या सामन्यावर पाणी आलं आहे, या पोषक पाणी झालेलं आहे या. आणि बरेचसे शेतकरी कमेंट करत होते का बा आपण पाणी द्यावं का स्प्रिंकलरचं, तर देऊ नका शेतकरी मित्रांनो, स्प्रिंकलरचं आता काही आवश्यकता नाही. काय होते, आपणही पाणी देऊन वरचाही पाणी येऊन जमीन तिची दलदल होईल आणि जे काही मुया पकडलेल्या आहे फीट जमिनीला, तर वाढी अवस्थेमध्ये त्याची जे काही वाढी अवस्था राहते ती कमजोर होईल. पाणी तर भरपूर राहील, पण जमिनीपासून जर झाड ढिलं झालं तर वेळ लागते ग्रोथ व्हायला. आणि आपण पाणी देतो तेव्हा वातावरण ऊन राहते, या वातावरणात फुलगड होते आणि पीक असं सोकल्यासारखं दिसते. आपल्या पाण्यामध्ये वातावरण नाही राहत शेतकरी मित्रांनो. जसं आता वातावरण बघा, आजचं वातावरण बघा, थंड वातावरण आहे, चिल्ड वातावरण आहे, थंडावा लागत आहे. या वातावरणात कोणत्याच प्रकारची रोगराई येत नाही आणि वाढी अवस्था आहे, पीक वाढते शेतकरी मित्रांनो आणि दमदारपैकी पीक दिसते. बघा या शेतामध्ये बघा, आणि आपल्याला फरक पण दिसत आहे. पाणी आल्या आल्याच पिकामध्ये फरक पा किती दिसत आहे, हिरवंगार पीक दिसत आहे. पहिले असं 10-11 वाजता जर शेतामध्ये आलं, इथून 5-6 तारखेला शेतामध्ये आलो होतो, तसं झिमल्यासारखं soyabin दिसे. आता बघा टवटव दिसत आहे, फुलंच फुल आहे. आणि फुलाची याची जे धारणा आहे ना शेतकरी मित्रांनो, 4 बोटापासूनच केलेली आहे, बुडापासून. बघा जास्त अंदर जाऊ शकत नाही कारण की अंदर फसते शेतकरी मित्रांनो, आणि पिकावर पाणी पण आहे, आपण ओलं पण होऊ शकतो, काही मजा नाही. नाही तर तुमच्या परिसरात आला का पाणी? या पोषक पाणी आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोन्यासारखा पाणी असं म्हणता येईल. मागं तर पैशासारखा पडला, आता सोन्यासारखा. कारण की हे जे अवस्था आहे ना, या अवस्थेत जर 4-5 दिवस अजून लेट झाली असती, अजून टेम्परेचरमध्ये वाढ झालेली असती का नाही, soyabin माघारलं असतं. एकदा तो कालावधी निघून गेला, तो पिरियड गेला, नंतर आपण कितीही काही केलं तरी पीक हाती लागत नाही शेतकरी मित्रांनो. वेळोवेळी जे करायचं आहे आपल्याला ते करावंच लागते, नाहीतर तर काही पीक हाती लागत नाही. जसं आपण पीक soyabin पेरतो आणि एक 30-35 दिवसाच्या आत तणमुक्त शेत ठेवतो तर पीक आपल्याला दमदार दिसते. आणि ते जर आपण केलं नाही, म्हणजे व्यवस्थित तणाचं विल्हेवाट लावली नाही, तर नुसतं तणकट तणकट होते, आपल्याला पिकाची काही शाश्वती नाही राहत का आपल्याला पिकन म्हणून. तसंच पाण्याचं आहे शेतकरी मित्रांनो, वातावरणाचं आहे.
वेळ खूप महत्त्वाची आहे आणि या पिकाचा कालावधीही महत्त्वाचा आहे. आता एकूण लेट पाणी आला असता तर पीक म्हणजे कसं सोयाबीनला काही फुलं नसते धरले, शेंगा कमी लागल्या असत्या नाही. आता शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी केव्हा करावी? आता पाण्याचा बदल झाला, पाणी म्हणजे वातावरण पाहून फवारणी करा. समोर जर 1-2 दिवस उघाड जर भेटली तर फवारणी करा. फवारणी एक कीटकनाशकाची करा शेतकरी मित्रांनो आणि बुरशीनाशकाची. आणि तुमच्या पिकामध्ये जर पिवळे झाडं असतील म्हणजे येलो मोजाक सारखे पिवळे पडतात तर पांढरी माशीचीही तुम्ही फवारणी करू शकता शेतकरी मित्रांनो. याच्यात असं आता पाणी आल्यानंतर पिवळा मोजाक येण्याचे जास्त चान्सेस आहे. कसं आहे, ह्या पाणी आल्यानंतरही थोडीशी फार अंदर गरमाहट राहते. जिथे समजा आता ह्या हे दाट आहे, इथे पांढरी माशी जास्त आक्रमण होतो. म्हणजे तुम्ही बघितलं असेल, पोळा जेव्हा राहतो, पोळ्याच्या तिथल्यात वापसा होते, पाणी येते, वापसा होते, ऊन तपते, तेव्हा पांढरी माशी जास्त आक्रमक होत असते. जसं तुम्ही बघितलं असेल पराटीवर पांढरी माशी जास्त येत असते. त्या पांढऱ्या माशीनेच पिवळा मोजाक शेतामध्ये पसरण पावतो. तर तुम्ही बारीक निरीक्षण करूनच फवारणी करा शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला पिवळे 10, 12, 15 झाडं जर आढळले असेल तर लवकरात लवकर एक फवारणी घ्या शेतकरी मित्रांनो. नाही आता आभाळ झाकून आला आहे शेतकरी मित्रांनो, तर आपण आता दुसऱ्या शेतामध्ये जाऊया. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो तुम्हाला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.